राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. ओवेसीच्या पुण्यातील सभेला अखेर परवानगी, पण काही अटीवर. धर्माबादकरांनी दिले पोलीस निरीक्षकांना दारू बंद करण्याबाबत निवेदन. उद्या एडबीड येथे जंगी कुस्त्याचे फड. हदगाव येथे साठ हजारांसाठी विवाहितेचा केला छळ. कंधार ते लोहा येथे अवैध रेती वाहतुकीला घालणार आळा. आता बातमीपत्र विस्ताराने. एमआयएमच्या मुस्लिम आरक्षण परिषदेला अखेर पोलिसांनी परवानगी दिली आहे. मात्र ही सभा बंद सभागृहात घेण्याची अट पोलिसांनी घातली आहे. त्यामुळे मुस्लिम आरक्षण परिषदेची ही सभा आता पुण्यातील कोंढवा परिसरातील कौसरबाग सभागृहात होणार आहे. शिवसेनेच्या विरोधानंतर कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरून पोलिसांनी याआधी गोळीबार मैदानात परिषदेला परवानगी नाकारली होती. मात्र आता पोलिसांनी बंद सभागृहात सभा घेण्याची परवानगी दिली आहे. तसंच नागरिकांना शांततेचं आवाहनही पोलिसांनी केलं आहे. ही परवानगी देताना पोलिसांनी एमआयएमला काही अटी घातल्या आहे. सभेच्या परवानगीसाठी संबंधित सोसायटीची जागा वापरण्याबाबत ना हरकत पत्र सादर करावं. सभा चार ते सहा या वेळातच घ्यावी. आमंत्रित वक्त्यापैकी कोणतीही जातीय, धर्मीय, भाषिक तेढ निर्माण करणारं वक्तव्य करणार नाही. उपस्थित कार्यकर्ते, श्रोते जातीय, भाषिक तेढ निर्माण होईल अशा घोषणा करणार नाहीत. कोणत्याही वाहिनीवरून कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करू नये. सभेला दोन हजार लोकांचीच उपस्थिती राहावे. कार्यक्रम स्थळावरील स्पीकरचा आवाज सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या निर्बंधाप्रमाणेच राहील. कार्यक्रमाच्या वेळी आणि कार्यक्रम संपल्यावर काही अनुचित प्रकार घडल्यास त्यांची जबाबदारी आयोजकांची असेल. कार्यक्रम स्थळावर सुरक्षा रक्षक आणि स्वयंसेवकाची नेमणूक असावी. शस्त्र परवाना असला तरी कोणीही सुरक्षा रक्षक शस्त्र घेऊन येणार नाही. सभेला येणाऱ्या पुरुषांसाठी दहा आणि महिलांसाठी पाच स्वच्छतागृहाची व्यवस्था करावी. सभागृह चारही बाजूचे कापडी कुंपणाचे बंद करावे. पुणे पोलीस आयुक्ताचं नागरिकांना आवाहन अशा यावेळी अटी घालण्यात आल्या आहेत. मौजे रत्नाळी तालुका धर्माबाद येथील जागरूक नागरिक, लोकप्रतिनिधी, पत्रकार व वेगवेगळ्या पक्षातील कार्यकर्ते यांनी मौजे रत्नाळी येथे तेलंगणा प्रदेशातून रसायन मिश्रित शिंदी व दारू आणून गावातील प्रत्येकाच्या घरातील तरुणास व साठ वर्षाच्या म्हाताऱ्यास सर्रासपणे बेधडक व बेकायदेशीरपणे विक्री करीत आहेत.
रसायन मिश्रित शिंदी व दारू सर्रासपणे मिळत असल्यामुळे ही शिंदी व दारू पिऊन घरामध्ये रस्त्यावर मोठमोठ्याने आरडाओरड करीत आहेत व बेधुंद नशेमध्ये कोणाच्याही घरात घुसून भांडणे होत आहेत. एवढेच नव्हे तर अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असून बऱ्याच कुटुंबातील महिलांनी कंटाळून आपली जीवनयात्रा संपवली आहे, ज्यामुळे घरातील मुलं बाळं अनाथ झाली आहेत. गावामध्ये रस्त्यावर व घरात सर्रास भेसळयुक्त शिंदी व दारू मिळत असल्यामुळे आमच्या गावातील शांतता भंग होऊन गटागटात व जातपात, धर्मपंथ असे विभागणी होत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. भविष्यात हा प्रकार महाभयंकर रूप घेणार असून शांततेस तडा देणार आहे. यातून गावच्या स्त्रिया दिवसा असो वा रात्रीच्या वेळी बाहेर पडण्यास भीती निर्माण झाली असून गावातील एकोप्याला तडा लागत आहे. यास वेळीच पाबंद करणे अत्यंत गरजेचे आहे. ही सर्व परिस्थिती आटोक्याच्या बाहेर जाऊ नये म्हणून सुज्ञानपणातून तक्रार देत आहोत. चंद्रपूर जिल्ह्यातील जनतेचा रेटा पाहून शासनाला नेमावे लागून त्या जिल्ह्यातील सर्वच दारूचे दुकान बंद करून जिल्हा दारू विक्री बंद करण्याचा शासनाने निर्णय घेऊन आदेश दिलेला आहे, असे निवेदन धर्माबादकरांनी दिले आहे. धर्माबाद येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा जवळच सीमेलगत असलेल्या तेलंगणातील एडबीड मुधोळ येथे श्री मल्लन्ना देवाच्या यात्रेनिमित्त पाच फेब्रुवारी रोजी जंगी कुस्तीचे फड आयोजित करण्यात आले आहे. कुस्तीचे पहिले बक्षीस पाच हजार पाचशे रुपये व पन्नास ग्रॅमचे चांदीचे कड आणि दुसरे बक्षीस तीन हजार रुपये व पन्नास ग्रॅम चांदीचे कड दिला जाणार आहे. कुस्तीचा डाव ठीक एक वाजता सुरू होणार आहे. विशेष म्हणजे या यात्रेत अडीचशे ते तीनशे महिला पुरुष भक्त रात्रीला उपवासाचा नवस समजून विस्तवाच्या आगीतून चालतात. मल्लन्ना देवाच्या नावे हजारो नागरिक पहलवानासाठी महाप्रसादाचे आयोजन ठेवले जाते. तरी सर्व पहलवानांनी कुस्तीत सहभाग नोंदवावा असे आवाहन यात्रेचे संयोजक माणिक रेड्डी यांनी केले आहे. अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. वाठीण तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली येथील रहिवासी श्यामा पवार, रंजनाबाई पवार, रामा पवार, लताबाई पवार यांनी संगनमत करून प्रियंका पवार वय बावीस वर्ष, तुला दोन जुळ्या मुली झाल्या, मुलगा झाला नाही, मुलीच का झाल्या या कारणावरून तिच्या घरच्या मंडळींनी आणि तिच्या पतीने तिला उपाशी ठेवून तिचा शारीरिक व मानसिक छळ केला व तिला माहेरी नेऊन सोडले आणि दुकान टाकण्यासाठी साठ हजार रुपयाची मागणी केली. त्यामुळे प्रियंकाने आपल्या पती व घरच्या मंडळीविरुद्ध फिर्याद दिली. प्रियंकाने दिलेल्या फिर्यादीवरून हदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जाधव हे करीत आहेत. कंधार ते लोहा अवैध रेती वाहतुकीला आळा घालणार आहे. याबाबत तहसीलदार शरद पवार व नायब तहसीलदार विजय चव्हाण यांनी कंधार तालुक्यातील घोडज येथे प्रशासकीय काम करून परत येत असताना कंधार येथे महाराणा प्रताप चौक येथे दुपारी चार वाजता एम एच सव्वीस ए डी आठशे सहा गाडी नंबरचे टिप्परमधून रेतीची अवैध वाहतूक होत असल्याचे निदर्शनात येताच हे टिप्पर तहसील कार्यालयासमोर आणून यांच्याकडून बारा हजार आठशे रुपये नगदी दंड घेऊन गाडी सोडण्यात आली आहे. तहसीलदार पुढे म्हणाले की नंतर असे अवैध वाहतूक करणाऱ्या गाडी सापडल्यास असाच दंड घेतला जाईल, असेही यावेळी ते बोलत होते. अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. ओवेसीच्या पुण्यातील सभेला अखेर परवानगी, पण काही अटीवर. धर्माबादकरांनी दिले पोलीस निरीक्षकांना दारू बंद करण्याबाबत निवेदन. उद्या एडबीड येथे जंगी कुस्त्याचे फड. हदगाव येथे साठ हजारांसाठी विवाहितेचा केला छळ. कंधार ते लोहा येथे अवैध रेती वाहतुकीला घालणार आळा.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.